नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज गीतेचं पारायण करत होती त्यावेळेस मी वाचलेले गीतेचे महात्म्य वाचून दाखवणार आहे. वास्तविक श्रीमद भगवद्गीतेचे महत्त्व शब्दांनी वर्णन करणे कोणाला शक्य नाही, कारण हा एक अत्यंत रहस्यपूर्ण ग्रंथ आहे. यात सर्व वेदांचे तात्पर्य सांगितले आहे. यातील संस्कृत भाषा इतकी सुंदर व सरळ आहे की थोड्याशा अभ्यासाने माणूस ती सहज जाणू शकतो. पण या ग्रंथाचा आशय इतका सखोल आहे की जन्मभर सतत अभ्यास करून राहूनही त्याचा थांग लागत नाही. नेहमीच नवनवे भाव उत्पन्न होत राहतात, त्यामुळे ही नेहमीच नवी वाटते. तसेच नेहमी श्रद्धा व भक्तियुक्त अंतःकरणाने एकाग्र होऊन विचार करू लागल्यास यातील प्रत्येक शब्दाचे मोठे रहस्य दडल्याचे प्रत्यक्ष अनुभवाला येते. भगवंताचे गुण, प्रभाव आणि मर्म याचे वर्णन ज्या रीतीने गीताशास्त्रात केले आहे तसे इतर ग्रंथात सापडणे कठीण आहे, कारण इतर ग्रंथात बहुतेक काही ना काही सांसारिक विषय आढळतात. पण भगवंताने श्रीमद भगवद्गीता रूपी एक असा अनुपम शास्त्र सांगितला आहे की ज्यात सदुपदेशाव्यतिरिक्त एकही शब्द नाही. श्री वेदव्यासांनी महाभारतात गीतेचे वर्णन करून झाल्यावर म्हटले आहे, गीता सुगीता कर्तव्या किमन्य शास्त्रावितरे या स्वयं पद्मनाभस्म मुखपद्माद विनिसुप्ता. गीता सुगीता करण्यायोग्य आहे, म्हणजेच गीता उत्तम प्रकारे वाचून तिचा अर्थ आणि भाव अंतःकरणात साठवणे हे आहे.